भिक्षाटाच्या अवलादी हो, पहा रे पहा, हे गेंड्याच्या कातडीच्या सरकारा, अरे पाय रे पाय, हे काय चालू आहे शेतकऱ्यांचं. इतके बेकार हाल शेतकऱ्याचे आजपर्यंतच्या कोणत्याच राज्यात नव्हते. हां, पोटच्या पोरासारखा जीव लावलेलं हे पेरूचे झाडं आणि त्याची काय अवस्था झालेली आहे आणि ही कोणामुळं झालेली आहे, हे नीट पहा रे पहा, सगळे पहा. हां, अरे शेतकऱ्यांना जगावा का नाही जगावा अशी अवस्था तुमच्या राज्यात झालेली आहे आता. हां, काय दिवस आहेत तुम्ही आणलेले शेतकऱ्यावरती. मेला शेतकरी रे, मारला तुम्ही, मारला, जीवच मारला. कपटी लोकांनी शेतकरी जीवच मारला. काय ही अवस्था आहे शेतकऱ्याची? का जगावं शेतकऱ्यानं? शेतकऱ्याने फक्त तुमच्याच पोटं भरायचे का? अरे हरामखोर लोका हो, हे काय चाललंय? किती नुकसान आहे आता हे शेतकऱ्याचं. याच्यावरती कोणताही गांडू बोलायचा नाही. सगळे भाडखाऊ आहे का तोंडात काय काय घेऊन गप बसते ना. आता बोला याच्यावरती काही बोला, हे नुकसानीबद्दल बोला काही. काय आहे हे? अरे हातळ हाताच्या फोडासारखं जपलेलं पीक जेव्हा असं डोळ्या देखत उद्ध्वस्त होतं ना, त्यावेळेस माणसाला कळतं का नेमकं काय चालू आहे. अरे रे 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 रे, बघा बघा रे, डोळे नीट उघडे ठेवून बघा. हं, न्यूज चॅनलवरती कुठे आहे ती ज्ञानदा? अरे कुठे रे ती ज्ञानदा जिला राम मंदिराच्या याच्यात रडू आलं? ती ज्ञानदा कुठे आहे? तिला आता आमच्या ह्या डोळ्यात आलेलं, खासडं झालेल्या डोळ्यात आलेलं पाणी दिसणार नाही का आता? हां, अरे ज्ञानदा, तू तर एकदाच रडली आणि फेमस झाली, पण आमचा शेतकरी बाप आहे का त्याच्या ह्या मालासाठी पिकासाठी दररोज रडतो रे. त्याची कोणत्याही टीव्हीला कधी बातमी येत नाही, कधीच काही येत नाही. ज्ञानदा रडली, फेमस झाली, पण शेतकरी रडलाला कोणालाच दिसत नाही. आणि शेतकऱ्याला रडवणारं कोण आहे तर हे कपटी लोक जे राजकारणाच्या खुर्चीवर बसलेले आहेत का, तेच कपटी लोक आहेत. अरे विरोधी पक्ष गेला खड्ड्यात आणि सरकारमध्ये बसलेले लोक बी गेले खड्ड्यात. जोपर्यंत आमचा विचार होत नाही का तोपर्यंत तुम्ही आहे का तुमचे ज्याच्या याच्यात झापा राहता तुम्ही. अजून काय बोलायला पाहिजे? ही वस्तुस्थिती आहे, तुम्ही नीट पहा. हां, उघडू डोळे उघडे ठेवून पहा आता काय हाल आहे ते शेतकऱ्याचे. दिसतंय का, दिसतंय का तुम्हाला? अरे देवा पांडुरंग. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, जास्त बोलण्यापेक्षा तुम्ही आता जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं?
म्हणजे मला सांगा तुम्ही, एखाद्या माणसाला, एखाद्या सरकारी नोकरीवाल्याला जर 1 लाखभर रुपये पेमेंट आहे, 1 लाखभर रुपये पगार आहे त्याला, तर त्याचा पगार ऐन पगाराच्या दिवशी जर असा रस्त्यावर पडला तर त्याला जेवढी तळतळ वाटन, कळकळ वाटन ना, तेवढीच तळतळ कळकळ ह्या शेतकऱ्याला वाटत असन. बरोबर आहे की नाही? अहो, तुमचा 1 रुपया जरी पडला ना तरी तुम्ही 50 गरके मारिता तेवढ्या जागेत, 1 रुपया हरवला इथं माझा. आणि शेतकरी बघितलं का काय, असं लाख मोलाचं माल तो उघड्यावर टाकून आकाशाकडे डोळे करून झोपतो तो शेतकरी. ह्या शेतकऱ्याच्या भावना काय असत्यान का, ज्यांना या पिकाला एवढा जीव लावला आणि शेवटी त्याला काय भेटलं, त्याच्या शेतात रानडुकरं घुसले, रानडुकरं घुसून त्याचा पेरूचा बाग उद्ध्वस्त केला. त्या शेतकऱ्याच्या काय भावना असत्यान? असे शेतकरी एका त्याच्या वावरातल्या पिकाला, मालाला, धान्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत असतो आणि एवढं जपून जर हातातोंडाशी आलेला घास ज्यावेळेस त्याच्या हातातून जातो, तोंडातून जातो, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला काय वाटत असेल ह्याचा विचार कोणीच करीत नाही. सगळे फक्त मतलबी झालेले आहेत, मतलबी, फक्त प्रत्येकाला स्वतःचा मतलब दिसतो. सांगा, असा कोणी आहे का माईका लाल, बापाच्या पोटचा माणूस आहे का कोणी का जो स्वतःचा पगार रस्त्यावर टाकून येईन आणि काहीच नाही होणार माझ्या पैशाला असं म्हणणारा माणूस आहे का कोणी? मोकळ्या आकाशाखाली स्वतःचा पगार टाकणारा, रुपया 2 रुपये 10 रुपये टाकणारा माणूस तुम्हाला सापडन का हो? विचार करा, तुम्ही विचार करा. म्हणजे शेतकऱ्याची अवस्था काय आहे याचा तुम्ही बारकाईने विचार करा. मी शेतकऱ्याबद्दल बोलतो ना, मला ती कळकळ जाणवती. मी तिथं चाललो, त्यांनी मला हाका मारली, मला नाना भाऊ इकडे या, तुम्ही लय शेतकऱ्यावर व्हिडिओ बनवता म्हणे, लय शेतकऱ्याची बाजू घेता म्हणे, हे पाहिलं का म्हणे काय. अक्षरशः त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. मी त्यांना म्हणलं, तात्या तुमचं एक व्हिडिओ करतो म्हणलं मी. ते म्हणे नको मला व्हिडिओ.
अंगापेक्षा बोंगा मोठा हे आवडत नाही म्हणे मला, फक्त मी जे घडलंय ना तेवढं तुला सांगतो म्हणे. मी म्हणलं तात्या तुमच्यासाठी तुम्ही फक्त दोन शब्द बोला म्हणलं. ते म्हणे मला यायचंच नाही व्हिडिओत, कारण मला बोलता नाही येणार म्हणे, मी रडन म्हणे ढासढासा. मग त्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं, तो रडायला लागलाय आणि खुर्चीवर बसलेले रानबोके, रानडुकरच, डुकरच म्हणायचं त्यांना, हरामखोर. बरोबर आहे की नाही? अवघड आहे परिस्थिती भावांनो बहिणींनो. बोलून काय होतं मला तेच कळत नाही, मग काय बोलावं ते बी कळत नाही. विचार करा तुम्ही, छत्रपती शिवरायांच्या काळात शेतकऱ्याच्या गवताची काडीसुद्धा गहाण राहिली नाही पाहिजे असं छत्रपती शासन होतं, असा छत्रपतींचा कायदा होता. बरोबर आहे की नाही? आज काय परिस्थिती आहे? महाराजांनी एवढे किल्ले बांधले, एकाही किल्ल्याला त्यांनी स्वतःचं नाव दिलं नाही, स्वतःच्या पोराचं नाव दिलं नाही, स्वतःच्या आईचं नाव दिलं नाही, बापाचं नाव दिलं नाही, कोणाचंच नाव दिलं नाही. 350 किल्ले बांधले असतील त्यांनी, माझ्या माहितीनुसार, माझ्या कमकुवत बुद्धीनं. जास्त असं आकडा, विचार करा तुम्ही. मग आणि आपलं काय, आपलं काय? आपल्या घरात 2 गल्लास, एक तांब्या, 2 ताटं, त्याच्यावर पोराचं नाव, कुठं बायकोचं नाव, कुठं नवऱ्याचं नाव. आणि या राजकारणात काय चालू आहे? आपण बोललं का मग चुकीचं वाटन. भावांनो बहिणींनो, रामनवमी व्हायला उशीर आहे अजून. मग आता राम मंदिराचं काम चालू आहे. मग ह्याच राम मंदिराचं उद्घाटन जर रामनवमीच्या टायमाला घेतलं असतं तर काय फरक पडला असता? राम मंदिराचं काम अजून 100% पूर्णच झालेलं नाही. मग त्याच्या आधीच हा उद्घाटनाचा, भूमिपूजनाचा, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठाचा काय काय एवढा ओहापोह का चालवलं, कशा करता चाललंय हे सगळं, याचा विचार करा तुम्ही. आणि प्रत्येक ठिकाणी कॅमेऱ्यात मी आलो पाहिजे ही जी वृत्ती आजकालच्या लोकांची, ही बंद झाली पाहिजे. झाडभर काम करायचं आणि मनभर नाव टाकायचं.
आहे का नाही? अवघड आहे परिस्थिती भावांनो बहिणीनो. विचार करा तुम्ही, या महाराष्ट्रात आजही कोणत्याही प्रकारच्या शेतमालाला भाव नाही वाढले. वाढले का? गव्हाचे भाव तिथंच. आता गहू तर फुकट दिल्यानंतर शेतकऱ्याचा गहू कोण आहे घालायला घेईन का? शेतकऱ्याचा गहू घेईन कोण कशाला? कारण त्यांना कुपनात रेशनमध्ये फुकट गहू भेटतो, फुकट तांदूळ भेटतो. कोण घेईन? कोण घेईन? अहो मध्यंतरी एक बातमी आली होती बा, दिवाळीच्या टायमाला जो शिदा भेटला ना फुकटचा, त्याच्यात गरा दिलता, गरा, रवा म्हणते काही जण, आम्ही गरा म्हणतो त्याला आमच्या नगरी भाषेत. त्या गऱ्याचं पाकिट 1 किलोचं होतं, पण खरोखर ते गऱ्याचं पाकिट 930च ग्रॅमचं होतं. विचार करा तुम्ही, म्हणजे एका पाकिटामागं 70 ग्रॅमचा तोटा, 20च ग्रॅमचा धरा, 20 ग्रॅमचाच तोटा धरा किंवा 20 ग्रॅमचा भ्रष्टाचार धरा, किती पाकिटं वाटले असतील महाराष्ट्रात? प्रत्येक पाकिटामागं 20 ग्रॅमचा तो भ्रष्टाचार. किती पैसा खाल्ला हो? कशातलं खाल्लं? जे गोरगरीब जनतेला वाटायचंय त्याच्यात सुद्धा खाल्लं. शेतमालाला कोणत्याच भाव नाही राहिला. गव्हाला नाही, तांदळाला नाही, ज्वारीला नाही, बाजरीला नाही, सोयाबीनला नाही, कापसाला नाही, कशालाच भाव नाही. भाव कशाला वाढले माहिती आहे का? जमिनीला. जमिनीचे भाव वाढले, पण जमिनीत पिकणाऱ्या मालाचे भाव नाही वाढले. विचार करा, हे खरं आहे का खोटं आहे? मग आत्मा तळतळतो, आत्म्यात एका तुझी कळकळ होती. शेतकऱ्यासाठी कुणीच नाही. मी माग एक दोन व्हिडिओ बनवले होते का मंगेश साबळे जे आहेत ना फुलंब्रीचे, त्यांनी शेतकऱ्याबद्दल आंदोलन चालू केले होते. ते एक नंबर काम त्यांनी चालू केलं होतं. विहिरीसाठी मंजुरीसाठी पैसे मागितले म्हणून त्यांनी लाख 2 लाख रुपये उधळवले होते. शेतकऱ्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं होतं. मग ह्याशाच गोष्टी बाकी बरं, आता शेतकऱ्यांच्या नावानं लई संघटना तयार झाल्या.
पण सगळं सांगतो मी, जे जे लोक शेतकऱ्याच्या नावाचा वापर करून राजकारण करतात का, ते सगळ्या लोकांच्या मनात, त्यांच्या मनात कपट आणि झाटूपट एवढाच धंदा आहे त्यांचा. मी बोलतो ना, कडू बोलतो, माझा राग येत असेल तुम्हाला, पण ही वस्तुस्थिती. कुणीही शेतकऱ्यासाठी मनासारखं बोलत नाही, वागत नाही. बरं, आता एवढ्या शेतकऱ्याच्या संघटना आहेत, याच्यातल्या किती संघटनेचे लोक शेतकऱ्याच्या बांधावर येते हो? किती संघटनेच्या लोकांनी शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी भेटल्यानंतर आंदोलन केले हो? कुणीच नाही करीत. त्यांना घेणं देणंच नाही. त्यांना फक्त मी भारी, मला खादीचे कपडे, एकदम असा कटमध्ये राहिलो पाहिजे मी. कोण शेतकरी निवडणुकीच्या आदल्या दिवशी ढुंगण धुतेन ते शेतकऱ्याचं, आणि निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी त्याच ढुंगणावर लात मारतेन. अशा अवलादी येते. बरं, मी जो मुद्दा मांडला तो बरोबर आहे का चूक आहे हे कमेंट करून सांगा. का शेतमालाचे भाव नाही वाढवले, पण ह्या रानडुकरांनी, ह्या लांडग्यांनी, या कुत्र्याच्या पोटच्या लोकांनी जमिनीचे भाव वाढवले. वाढवले की नाही? काय अवस्था असेल मग शेतकऱ्याची? जमिनीचे भाव का वाढवले? कारण सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याच्या शेतात पीक करायलाच पैसे नाही, मग तो जमीन घेऊ शकतो का? नाही. मग तो काय करू शकतो? जमीन विकू शकतो. मग विकलेली जमीन कोण घेणार? पैशावाला. आणि शेतकरी पैशावाला आहे का? अजिबात नाही. म्हणजे हे जे धोरण चालू आहे सरकारचं, हे धोरण फक्त एवढंच आहे की गोरगरीब शेतकऱ्याकडून जमिनी लुटायच्या आणि धनदांडग्यांच्या घशात घालायच्या. तेवढा एकच त्यांचा हेतू चालू आहे सध्या, बाकी काहीच नाही. आणि तुम्हाला बाकी दुसरं काही दिसणार बी नाही. आता बोललं राग येतो, खरोखर सांगतो तुम्हाला मी. तुम्हाला वाटत असं बचायला हा लईच ह्या सरकारच्या विरोधात बोलतो, हा विरोधी पार्टीचा माणूस आहे काय? मी कायम विरोधी पार्टीचा माणूस आहे. हे लोक जरी परत सत्तेतून विरोधी पक्षात आले तरी मी त्यांचा माणूस आहे. आता जे विरोधी पक्षात आहे मी त्यांचा माणूस आहे. कायम विरोधी पक्षात बसणारा म्हणजे गावठी नाना. उलट्या पाण्याच्या प्रवाहात पोहणारा माणूस म्हणजे गावठी नाना.
जोपर्यंत शेतकऱ्याचं राज्य या महाराष्ट्रात येत नाही तोपर्यंत मी बोलत राहणार. भलेही तुम्ही काही करा, मला हाना मारा, जेलमध्ये टाका, काही करा, मी सुटून आलो का दुसऱ्या दिवशी परत शेतकऱ्यावरच बोलणार. अवस्थाच तशी आहे, बोलायलाच कोणी तयार नाही. बिकट परिस्थिती. प्रत्येक जण त्याला असं वाटतं खायला कुठं आपण काय करतो माहिती आहे का, पोरगं मोठं झालं का मग आपण त्याला काय शिकवतो, एक तर शाळा शिकितो, पण शेतकऱ्याची ऐपत नाही पोरांना शाळा शिकवायची. मग शेतकरी काय शिकितो माहिती आहे का, हा बघ भाऊ, पाण्याचा उतार इकडे म्हणजे जमिनीला पाणी इकडून तिकडं जाईन, म्हणजे इथं बारा दिलं पाहिजे, ह्या ह्या सीझनला हे हे पीक केलं पाहिजे, त्याच्या आधी काय केलं पाहिजे, नांगरलं पाहिजे, रोटा मारला पाहिजे, धशे मारले पाहिजे, सरी पाडली पाहिजे, उन्हाळ खरडा घातला पाहिजे, पाळी घातली पाहिजे, वखरलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? हेच शिकवतो ना शेतकरी. तसं हे जे बाकीचे लोक आहेत का लांडगे, हे काय शिकवतात माहिती त्यांच्या पोरांना, शेतकऱ्याला कसं कोंडीत पकडायचं, शेतकऱ्याला कसं डसायचं, शेतकरी कसा वैचून खायचा. म्हणजे ते वाघ नाही का त्याच्या पोरांना शिकारीचं शिकवतो, तसं हे पण लांडगे यांच्या पोरांना शिकारीच शिकवतेत, फक्त शेतकऱ्याची शिकार कशी करायची हे शिकवते. ही वस्तुस्थिती आहे का चूक आहे? आणि मी जे मुद्दा मांडला त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की द्या का सरकारने जमिनीचे भाव वाढवले आणि शेतमालाचे भाव कमी का केले, याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या. अहो शेतकऱ्याला कोणी जगूनच द्यायना. आता त्या शेतकऱ्याच्या पेरूच्या बागेचं एवढं नुकसान झालं, सरकार काय त्याला बुचका काढून देणार आहे का? आता काय देणार आहे सरकार त्या शेतकऱ्याला, काय देणार आहे? रानडुकरांना नुकसान केलं, बर मग आता सरकार रानडुकराला मारायला तरी परवानगी देतं का? नाही. म्हणजे नुकसान होऊ काही होऊ, शेतकऱ्यांनी सहनच करायचं. बर, आता हे झालं नुकसानीचं. आता समजा आमच्या भागात तुम्हाला सांगतो, आमच्या नगर जिल्हा श्रीरामपूर तालुक्यात रानडुकरं आहेत लई लय रानडुकरं, बिबटे लय बिबटे, मोर. आता तुम्ही म्हणता मोर काय नुकसान करतो, तर मोर आहे का समजा मका लावली, गहू टाकला, काही तुमचं पीक करा तुम्ही, तर ते पिकाचे जेव्हा कोंब वर निघते का ते कोंब कतरून टाकीतो मोर. हे मोरापासूनचं नुकसान आहे.
तुम्ही म्हणता का बुवा मोरापासून काय नुकसान आहे? एवढ्या मोर झालं, बिबट्या, रानडुकरं यांची फौज आहे आमच्याकडं. रानडुकरं, आता मी कालच मकाला तार बांधली. मी कालच्या का परवाच्या व्हिडिओत बी सांगितलं की मी आज दिवसभर काय काम करीत होतो. मकाच्या कडाकडानं तार बांधली. आता तुम्ही मी उद्याच्या परवाच्या व्हिडिओत दाखवीन तुम्हाला मी आतमध्ये शिरून डुकरांनी आतमध्ये मकाचा किती नाश करेल. मग हे झालं नुकसानीचं. पण जर रात्री शेतकरी पाण्याकडे गेला आणि त्याला बिबट्यांनी धरलं म्हणा, रानडुकरांनी धडक मारली म्हणा, तो खोब्यात मोडला, तो मणक्यात गेला, याला जबाबदार कोण? हे पण तुम्ही सांगा ना राव, याला कोण जबाबदार? बरोबर आहे की नाही? मग सरकारने याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे की नाही? आम्हाला दिवसाची लाईट द्या का काहीच नाही द्यायचं? काय बोलावं काय तुमच्या पुढं? अवघड आहे भावांनो. कोणताही माईका लाल त्याचा पगार रस्त्यावर टाकून हिंडत नाही, ध्यानात ठेवा तुम्ही. ते फक्त शेतकरीच करू शकतो. म्हणून हे हलकट भोकाचं सरकार शेतकऱ्याच्याच बोकंडी बसतं, शेतकऱ्यासाठी काहीच नाही. आता उद्याचा व्हिडिओ मी सरकारने जे कर्ज वसुलीला स्थगिती दिलेली आहे का त्याच्यावर बोलणार आहे. तर मी उद्याचा व्हिडिओ त्याच्यावर बोलू का नको बोलू हे नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचतो, तुम्हाला चांगलं माहिती आहे. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत राहतो मी. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो, नक्की कमेंट करा. आणि आजच्या मांडलेले मुद्द्याचा बी तुम्ही कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.